Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
इचलकरंजीत युवकावर खुनी हल्ला. अज्ञातांनी धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झाला. शुभम विनोद कांबळे, वय 21, राहणार लालनगर असे युवकाचे नाव आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत माहिती अशी, लालनगर बेलबाग रोडवरील एका सार्वजनिक कट्ट्यावर सायंकाळच्या सुमारास शुभम कांबळे हा आपल्या मित्रासोबत चर्चा करत बसला होता. त्यावेळी त्या ठिकाणी आलेल्या अज्ञात युवकांनी शुभम कांबळे याच्यावर पाठीमागून कमरेवर धारदार शस्त्राने वार केले. त्यामध्ये शुभम हा गंभीर जखमी झाला. जखमी शुभम याला त्याच्या मित्रांनी तातडीने उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलिसांनी घटनास्थळी व रुग्णालयास भेट देऊन माहिती घेतली. घटनास्थळी गुप्तीचा कव्हर आणि एक चाकू आढळून आला आहे. दरम्यान या परिसरात राजरोसपणे गांजा सेवन केला जात असल्याची चर्चा नागरिकात असून त्यातूनच हा हल्ला झाला असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यासाठी पोलिसांनी या परिसरात गांजा कोठून येतो व तो कसा पुरवला जातो यावर लक्ष ठेवून योग्य ती कारवाई करावी असे परिसरातील नागरिकांच्यातून बोलले जात आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.